नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी जातो आहे टाळकेश्वर लाईट हाऊसला आणि मध्ये माझे जी देवस्थानं येतात ती मी करणार आहे. पहिल्यांदा मी आलो आहे जांभळा देवी मंदिरामध्ये. जांभळा देवी प्रसन्न गुहागर बाग या ठिकाणी हे मंदिर आहे. 2007ला मंदिराच्या सभामंडपाचे बांधकाम झालं आहे आणि सुंदर असा परिसर आहे. इकडे वर आहे पाटाचं पाणी आहे, ते पण आपण बघूया. या जांभळादेवी मंदिराच्या परिसरातच हनुमान, गुरुदेव दत्त, गणेश, साई अशी मंदिर आहेत. हा गुहागर गावातनं रोड आला आणि तिथे एक सुंदर अशी विहीर आहे आणि हे जांभळादेवीचं मंदिर आहे. आणि हा जो रस्ता आहे हा मागे एक बीचवर जातो, सुंदर असा बीच आहे. हे गायमुख आहे आणि काही काळापर्यंत या गायमुखातनं पाणी येत असे, आता येतं की नाही मला माहिती नाही. पण वर एक पाट आहे, इथे मागे डोंगर आहे आणि या डोंगरात त्याचा झरा आहे आणि त्या झऱ्यातनं पाटाच्या साहाय्याने जसं गुहागरमध्ये अष्टवणेमध्ये पाणी येतं तसं या जांभळादेवीच्या परिसरात या गायमुखातनं पाणी येत असे. हा जांभळादेवी मंदिराचा परिसर आहे आणि हा पुरातन पाट आहे. या पाटातनं वर डोंगरात एक 15-20 मिनटं चालत गेल्यावर एक झरा आहे आणि त्या झऱ्यातनं सुंदर असं नैसर्गिकरित्या गुरुत्वाकर्षणाच्या सहाय्याने पाणी येतं. आणि इथे काही तळखडे पण दिसतात आपल्याला. ही पुरातन अशी विहीर आहे, पुरातन. आणि इकडे जांभळादेवीचं देवस्थान आहे. हा असा डोंगर उतार आहे आणि समोर दिसतंय ते गुहागर गाव आणि परिसर आणि इकडे वर डोंगर आहे आणि असाच डोंगर आहे. ही जी रांग आहे ही अशी फिरून येते इथे आणि या इथे धारदेवीचं मंदिर आहे आणि डोंगराच्या धारेवर आहे म्हणून त्याला धारदेवी असं म्हणतात. आणि छोटीशी पाखाडी आहे की 20, 30, 40 पायऱ्यांची. प्रवेशद्वाराचे बांधकाम सुरेश सावंत, संदीप देवकर, संजय नाईक यांनी विनामूल्य केले. 2001 महाशिवरात्र. उद्घाटन डॉक्टर विनय नातू यांनी केलं. सुंदर अशा छोट्या छोट्या पायऱ्या आहेत.
आणि आपण धारदेवीला पोचतो. सौ गंगाबाई बाजी देवकर, 1886, मृत्यू 1919 यांच्या स्मरणार्थ श्री धारदेवीची पाखाडी व देवळी बाजी बच्चू देवकर यांनी बांधली 23/11/1922, म्हणजे 102 वर्ष झाली. आणि जीर्णोद्धार 1970 साली केला. सुंदर अशी ही पुरातन घुमटी, एकदम छोटीशी. आणि गुहागर गावाचं विहंगम दृश्य, म्हणजे पक्षी जसा बघत असेल तसं दृश्य दिसतं. धारदेवी हे धारदेवीचं मंदिर आहे आणि इकडे हा जो बीच आहे, हा या बीचवर निवडुंग नावाचा चित्रपट होता, अर्चना जोगळेकर, रवींद्र मंकणी यांचा. त्या चित्रपटाचं केव्हा तरी पहाटे जे गाणं होतं त्या गाण्याचं शूटिंग झालेलं आहे. मस्त परिसर आहे असा, पण तिथे थोडंसं असं चालत जायला लागतं समुद्र च्या पुळणीवरनं. हा रस्ता जातो एनरॉनकडे आणि इकडे रानवी गावात जाणारा रस्ता. आपण रानवी गावात परत कधीतरी येऊ, पण इकडे रानवी आहे आणि रानवीचा सुंदर असं गाव आहे छोटंसं. तिथे शेती करतात कातळावर आणि पलीकडे खाली एनरॉनची जेट्टी आहे. चला जाऊया आपण बोरभाटलेवाडी, कातळवाडी, अंजनवेल. हा इथे अंजनवेलचा फाटा आहे. अंजनवेल 3 किलोमीटर डावीकडे आणि इकडे वेलदूर आणि मागे येतं गुहागर आणि इकडे पेट्रोल पण मिळतं बहुतेक, का दुसरं काही काम आहे. आणि आपल्याला जाता येतं कातळवाडी, अंजनवेल, ग्रामदेवता मंदिर, लाईट हाऊस, टाळकेश्वर मंदिर, गोपाळगड, अंजनवेल समुद्र किनारा असं इथे बोर्ड आहे. हे आहे कातळवाडी फाटा, निवारा शेड आणि आपल्याला जायचं आहे इथे आतमध्ये बोरभाटलेवाडी आणि तिकडून आपल्याला लाईट हाऊसला जायचं आहे. आणि हे जे स्थान आहे हे पेवेची झोलाई देवी आहे, त्या झोलाई देवीचं बैठकीचं स्थान आहे. उत्तराज काळेश्वरी ही अंजनवेलची ग्रामदेवता आहे. आपण आता बोरभाटलेवाडीकडे जाऊया. आणि याकडे प्रिन्स चित्रेश व नेनेस्का खेडकर युसुफ मेहर अली सेंटरचे हॉस्पिटल आहे आणि लॉकडाऊनमध्ये या हॉस्पिटलने खूप चांगलं काम केलं होतं. इकडे माझ्या मते 15 बेडचं हॉस्पिटल पण आहे. दवाखान्याची वेळ आहे डॉक्टर लक्ष्मण यमे. दवाखान्याची वेळ सकाळी 9 ते 1, दुपारी 3 ते 6, रविवारी बंद. आणि बोरभाटलेवाडी इथे मागे आणि आपल्याला आता जायचं आहे कातळवाडी आणि तिकडनं लाईट हाऊस आहे ते त्या साईडला आहे.
हा जो डोंगर आहे, हा छोटासा डोंगर आहे, इथे छोटासा घाट आहे आणि इकडे गुहागर आणि पंचक्रोशीतले मुलं पोहण्यासाठी येतात पावसाळ्यात. हे छोटंसं बंधारा टाईप आहे आणि हे ह्या डोंगराचं सगळं पाणी इथे खाली उतरतं आणि इकडे हे सगळं पाणी वाहत खाली पेठ अंजनवेलमध्ये जातं, मौजे अंजनवेल, पेठ अंजनवेल. आणि तिथे सुंदर अशी बागायत होते. आत्ता याला पाणी नाही आहे, पण पावसाळ्यात हे तुडुंब असतं. आत्ता माझ्या मते खाली त्यांचे झरे खाली असावेत आणि त्या पाण्यावर खालच्या नारळी पोफळी आणि बाकी गोष्टींची बागायती होत असेल. आता आपण जाऊया कातळवाडी आणि तिथून लाईट हाऊसला. एक नंबर जागा आहे. इकडे ग्रामदेवता आहे उत्तराज काळेश्वरी मंदिर, पण ते थोडंसं लांब आहे. आता वाजले संध्याकाळचे 6:30, त्यामुळे उत्तराज काळेश्वरीला मी जात नाही आहोत. पण इकडे एक लाईट हाऊस, टाळकेश्वर मंदिर, गोपाळगड, अंजनवेल समुद्र किनारा आणि इकडे आहे एनरॉनचे काय म्हणतात चिमण्या दिसतात. आणि हे जे गाव आहे हे कातळवाडी आहे, कातळवाडी अंजनवेल. आता आपण जाऊया लाईट हाऊसला. चलो. हा जो समोरचा डोंगर आहे त्याच्या खालनं आपण वर आलो घाट चढून आणि तिथेच हा डोंगर आणि हा इथला जो डोंगर आहे त्याच्यामध्ये एक कोहळ आहे आणि तो ओहळ खाली जातो आणि पेठ अंजनवेल, खाली अंजनवेल गाव आहे, पेठ अंजनवेल, मौजे अंजनवेल, तिथे पाणी पुरवठा होतो. हा वर आला आणि इथे माडाची लागवड केलेली आहे आणि इथे आहे टाळकेश्वर मंदिर आणि लाईट हाऊससुद्धा इथेच आहे, पण आता ते दिसत नाही आहे, ते थोडंसं आतमधल्या बाजूला आहे. पण आता आपण जाऊया टाळकेश्वर मंदिराकडे आणि त्याच्या त्या साईडला समुद्र दिसतो. इकडे अथांग असा समुद्र दिसतो. श्री वेणुगोपाळ श्री गणपती व श्री उद्दालकेश्वर फंड अंजनवेल, स्थापना सन 1882 आणि त्याच्या जीर्णोद्धाराचं हे आव्हान आहे. आणि हे मंदिर आहे इथे आतमध्ये. मंदिराचा सुंदर असा जीर्णोद्धार केलेला आहे. इथे खूप पुरातन अशी ही गणेश मूर्ती आहे, वैशिष्ट्यपूर्ण 19व्या शतकाच्या उत्तरार्धातली. आता ही 1882 साली या मंदिराची स्थापना झाली, म्हणजे त्या काळातलं आहे. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंदिर आणि हे उद्दालकेश्वर शंभो.
केशव लक्ष्मण शेठ शेठ यांनी उद्दालकेश्वराचे देवालयात सांजभात लावण्याकरता 250 रुपये, 23/11/1931. नंतर हे आहे 1941 साली रोख 600 रुपये दिले आपल्या मातृश्रींच्या स्मरणार्थ. आणि हे 1924 सालातली पाटी आहे ही. देणगी, उत्सवाची देणगी. परशुराम दामोदर वैद्यांनी वरील मंत्राचा 6 कोटी जप 12 वर्षात पूर्ण केला. ओम नमः शिवाय. रुपये 606 यांना फंडाला कायम निधी म्हणून दिले 1946. असं हे पुरातन हे मंदिर आहे. बाहेर दीपमाळ आहे आणि आतमध्ये एक छोटीशी अशी खिडकी आहे. या खिडकीतनं लांबवर आपल्याला समुद्र दिसतो खाली. सुंदर असं ठिकाण. इथे आहे लाईट हाऊस. त्याचे काहीतरी टायमिंग असतात, टायमिंगलाच आपण जाऊ शकतो. आणि हे उद्दालकेश्वर वेणुगोपाळ म्हणजे मला काही कळलं नाही कुठला देव येतो वेणू. हां, वेणुगोपाळ खाली गावात देऊळ आहे का? गणपती आणि उद्दालकेश्वर. आणि स्थापना 1882 म्हणजे किती जुनं मंदिर आहे हे. आणि असा वारा आहे हा सतत वाहत असतो हा. इथे आल्यावर तुम्हाला सगळा तुमचा जो घाम असेल ना तो निघून जाईल आणि तुम्हाला थंड असा फ्रीजसारखं वातावरण इथे तुम्हाला केव्हाही आलात तरी बघायला मिळेल. बघा कोकण, जगा कोकण. आता बघा तुम्ही काय पाहिजे तुम्हाला अजून. याला इंग्रज काळा कोणीतरी नाव ठेवलं आहे, माहिती नाही इंग्रज काळाचा काय संबंध आहे, पण नाव ठेवलं आहे. Fantastic spot. तिकडे टोकाला एक बुरुज आहे, त्या बुरुजावर आपण जाऊन तिकडे समुद्र बघू शकतो. आणि हा डायरेक्ट अरबी समुद्र आहे. आणि जी दाभोळची खाडी म्हणतात तीही इथे आतमध्ये आहे. इकडे दाभोळचा बंदर, ज्याचं वर्णन 2000 वर्षापासूनचं जे वर्णन आहे दाभोळचं, ती ही दाभोळची प्रसिद्ध खाडी. आणि एक बोट पण इकडे जाते समुद्रात मासेमारी करायला. अद्भुत नजारा. इकडे ते उद्दालकेश्वर आहे, इकडे लाईट हाऊस दिसतंय आपल्याला. हा रोड आहे ते असा वळून इकडे येतो खाली. आणि जे रिज आहे, रिज पूर्वी एकदम अशी अरुंद अशी जागा होती, एक पाऊल वाट होती.
आणि या 700-800 फूट खाली आहे इथे. इथे खूप अशी घसरण आहे, खूप रिस्की आहे इथे. पण हा स्पॉट आहे, हा सनसेटसाठी एक नंबर. इकडे या इथे बीच नाही आहे, हा कातळ आहे ना, असा कातळाचाच पट्टा आहे इथे. समुद्र किनारा नाही आहे वाळूचा. आणि हा असा समुद्र, अथांग समुद्र दिसतो, अरबी समुद्र. ही सगळ्या पर्यटकांसाठी एकदम फेवरेट जागा आहे. जी एनरॉनची जेट्टी आहे ती या साईडला आतमध्ये, ती दिसत नाही. इथे लाईट हाऊस आहे, इकडे उद्दालकेश्वर.
दगड जात नाही काका. आता बघा तिथे, आता बघा, आता बघा.
इकडे आपल्याला इकडे कातळात ना इथे खेकडे पकडायला मुलं आले, ती दिसू शकतात. आता बारीक बारीक आहे तिकडे, पण भारीच असा स्पॉट आहे. टाळकेश्वरचं लाईट हाऊस. आणि हा अथांग असा समुद्र आणि सूर्य अस्ताला जातोय. आणि इकडे आहे मुंबई, या दिशेत लांबवर मुंबई आहे. हे समोर येतं दाभोळ. हे गवे रेडे आहेत. गवा रेडाच आहे ना समीरा? पण पिल्लू आहेस म्हणतेस का तू?
बघ रांगेला बघ.
त्याला काही पडलेलं नाही आहे, भूक लागली त्याला, तो खातोय काहीतरी. आहे समीर आणि गवारेडा इथे आहे, एकदमच जवळ आहे. आणि यांना पण चांगलं सायटिंग झालंय गवारेड्याचं. अशा तऱ्हेने जांभळा देवी, धारदेवी आणि टाळकेश्वरशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आज आम्ही 3 गवेरेडे बघितले इथे टाळकेश्वरच्या परिसरात. अमेझिंग.